नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील, सोबतच जे फीड सप्लिमेंट आहेत, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत त्यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे, आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mankind कंपनीच्या लिक्विड calcimust gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा आपण डोस किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला काय फायदा होतो, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gelमध्ये Calcium सहा हजार सहाशे मिलीग्रॅम, phosphorus तीन हजार चारशे मिलीग्रॅम, व्हिटॅमिन डी थ्री बत्तीस हजार I U, vitamin B twelve चारशे M C G, pueraria mirifica extract दोनशे मिलीग्रॅम हे सर्व घटक लिक्विड calcimust gelमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gel मध्ये जे Calcium दिलेले आहे यामुळे आपल्या पशूंमध्ये जी कॅल्शियमची कमतरता आहे ती भरून काढण्याचे काम आपल्या पशूंमध्ये लिक्विड calcimust gel खूप चांगल्या पद्धतीने करते. तसेच आपल्या पशूंना लिक्विड calcimust gel पाजल्यामुळे आपल्या पशूंना दूध वाढीसाठी खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर आपण त्यांचा जो चीक काढतो किंवा तो वासराला पाजतो, त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी कॅल्शियमची कमतरता होते ती भरून काढण्यासाठीही आपण लिक्विड calcimust gelचा वापर करू शकतो. तसेच जेव्हा आपले पशु जास्त दूध देत असतात त्या पशूंमध्ये हायपोकॅल्शिमियाची समस्या आपल्याला जाणवते. अशा पशूंमध्येही त्यांच्या शरीरातील Calcium कमी होते. त्यामुळे पशूंना हा जो हायपोकॅल्शिमिया आजार आहे त्या आजारांपासून वाचवण्यासाठीही आपण लिक्विड calcimust gelचा वापर करू शकतो. तसेच या आजारांपासून लवकरात लवकर रिकव्हर करण्यासाठीही आपण लिक्विड calcimust gelचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gelमध्ये जो दुसरा घटक आहे तो म्हणजे phosphorus. लिक्विड calcimust gelमधील जे phosphorus आहे याचा उपयोग आपल्या पशूंच्या हाडासाठी आणि दातांसाठी होतो. सोबतच फॉस्फरसमुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेसाठीही चांगला फायदा होतो. तसेच पशूंना दूधवाढीसाठी या फॉस्फरसमुळे चांगली मदत होते. सोबतच पशूंमध्ये जर प्रजनन प्रजननासंबंधी कुठल्या समस्या असतील त्या समस्यांमध्येही आपल्याला लिक्विड calcimust gelमुळे चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपण जर लिक्विड कॅल्शियम जेल हे आपण आपल्या ज्या ठिकाणी पशूंच्या शरीरामध्ये फॉस्फरसची कमतरता आहे त्या ठिकाणी वापरले, त्यामुळे जे मट मेटाबॉलिक आजार आहेत त्यांना प्रतिबंध करण्याचे कामही लिक्विड calcimust gel खूप चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gelमध्ये तिसरा घटक जो आहे तो म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री. याचा उपयोग आपण आपल्या पशूंमध्ये Calcium आणि फॉस्फरसचे शोषण होण्यासाठी याचा चांगला फायदा आपल्याला मिळतो. त्यासोबतच पशूंच्या शर श हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री याची चांगली मदत मिळते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जो हायपोकॅल्शिमिया हा आजार आहे त्याला प्रतिबंध करण्याचे कामही व्हिटॅमिन डी थ्री आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच व्हिटॅमिन डी थ्री हे रोगप्रतिकारक शक्ती नियंत्रित करण्यासाठी आणि शरीराला संक्रमणांशी लढवण्याची क्षमता वाढवण्यासाठीही आपल्याला मदत करते. तसेच व्हिटॅमिन डी थ्री आपल्या पशूंचे प्रजनन क्षमता सुधारण्यातही आपल्याला मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या गोठ्यामध्ये थेट सूर्यप्रकाश येत नाही त्या ठिकाणी आपल्याला व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता भासते. या ठिकाणी आपण लिक्विड calcimust gel या औषधाचा वापर करून ती सर्व कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला मदत करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gelमधील पुढचा घटक म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. या औषधाचा याचा उपयोग आपण आपल्या पशूंमध्ये चयापचयाच्या कार्यासाठी व त्यांना प्रथिने व ऊर्जा देण्यासाठी आणि पशूंच्या शरीरामध्ये ग्लुकोजच्या उत्पादनासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप महत्त्वाचे काम करते. तसेच आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये जी जास्त ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे कामही लिक्विड calcimust gel खूप चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gelमध्ये pueraria mirifica हा जो आयुर्वेदिक घटक दिलेला आहे यामुळे आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. तसेच आपले पशु आजाराला बळी पडत नाही. त्यासोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट वाढण्याचे कामही लिक्विड calcimust gel खूप चांगल्या पद्धतीने करते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड calcimust gelचा वापर आपण कुठे करायचा. ज्यावेळेस आपले पशु व्यायला आहेत त्यावेळेस त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्याचे काम करण्यासाठी आपण लिक्विड calcimust gelची एक बॉटल आपल्या पशूंना देऊ शकतो. तसेच ज्यावेळेस आपले पशु व्यायला जातात त्यानंतर आपण त्यांचा जो चीक आपल्या वासरांना पाजतो त्यावेळेसही आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होते, ती भरून काढण्यासाठीही आपण लिक्विड calcimust gelचा वापर करू शकतो. सोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जारवार बाहेर पडण्यासाठी आपण लिक्विड calcimust gel पाजले तर आपल्याला त्याचा फायदा होतो. तसेच आपल्या पशूंना व्यायल्यानंतर जे आजार होतात त्या आजारांपासून वाचवण्यासाठी आपण लिक्विड calcimust gel पाजू शकतो.
त्यासोबतच आणि सर्वात महत्त्वाचे, आपण लिक्विड calcimust gelचा आपल्या पशूंमध्ये वापर केला तर आपल्याला दूध वाढीसाठी खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी आपले पशु व्यायल्यानंतर पान्हा चोरत असतील किंवा अचानक दुधावरून कमी झाले असतील किंवा वातावरण बदलामुळे आपले पशु दूध कमी देत असतील किंवा आपल्या पशूंचे वासरे रेडी एक्सपायर झाले असतील त्यामुळे पशु दूध कमी देत असतील किंवा पान्हा सोडत नसतील, या सर्व ठिकाणी आपण लिक्विड calcimust gelचा वापर करून आपल्या पशूंना पान्हा चोरण्यासंबंधित समस्यांमध्ये किंवा दूध वाढीसाठी समस्यांमध्ये चांगला रिझल्ट मिळण्यासाठी आपण लिक्विड calcimust gelचा वापर करू शकतो. त्यासोबतच आपण पशूंना जास्त काळ दूध वाढीसाठी या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना दूध वाढण्यासोबतच ते जास्त काळ टिकवण्यासाठीही मदत करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जीची जी कमतरता आहे ती होत नाही. सोबतच पशूंना प्रजननासंबंधी समस्यांमध्येही calcimust gel आपल्याला चांगली मदत करते. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust gelच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण आपल्या पशूंमध्ये व्यायच्या आधी बारा तास एक बॉटल, आपले पशु व्यायल्यानंतर लगेच एक बॉटल आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी एक बॉटल याप्रमाणे देऊ शकतो. तसेच पशूंमध्ये दुधासंबंधित समस्यांमध्ये आपण रोज एक बॉटल तीन ते पाच दिवस याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपण आपल्या पशूंमध्ये दूध टिकवण्यासाठी रोज एक बॉटल देऊ शकतो. तसेच ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये अंग बाहेर येण्यासंबंधित समस्या असेल त्या ठिकाणी आपण रोज एक बॉटल तीन ते पाच दिवस याप्रमाणे देऊ शकतो. तसेच आपली एखादी गाय जी खाली बसलेली आहे, ज्याला आपण डाउनर काऊ सिंड्रोममध्ये म्हणतो, या आजारामध्येही आपण या बॉटलचा रोज एक बॉटल याप्रमाणे तीन ते पाच दिवस उपयोग करू शकतो. यामध्येही आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या जर काही समस्या असतील तर लिंकमध्ये कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि जर आप चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.